मिरजेत शाकेरा जमादार तातडीनं मुंबई सेना भवनकडे रवाना. राष्ट्रवादी पक्षप्रवेशाने शिवसेना उबाठा गटाला जाग आली आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटात प्रवेश रखडला. मिरज शहरातील शिवसेना उबाठा गटाच्या शहर संघटिका शाकेरा जमादार यांचा राष्ट्रवादी ajitpawar पक्षात प्रवेश रखडला असून पक्षाच्या नेत्यांनी त्यांची समजूत काढण्यासाठी त्यांना मुंबई सेना भवन येथे नेल्याचं विश्वसनीय वृत्त आहे. मिरज शहर शिवसेना उद्धव ठाकरे गटातील शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकून राष्ट्रवादी ajitpawar पक्षात प्रवेश केला आहे. प्रत्येक आंदोलनात अग्रेसर असलेल्या महिला संघटिका शाकेरा जमादार यांचाही राष्ट्रवादी ajitpawar पक्षात प्रवेश होणार असल्याचे डिजिटल बॅनर शहरात झळकली होती. शाकेरा जमादार यांचा राष्ट्रवादी पक्षप्रवेशाने महिला संघटनाला बळ मिळणार होतं, पण पक्षप्रवेश आधीच त्यांची वरिष्ठ पातळीवर समजूत काढण्यासाठी उबाठाचे नेते शरद कोळी यांनी त्यांची सेना भवन येथे त्यांना नेलं असल्याने त्यांचे शाकेरा जमादार यांच्या डिजिटल बॅनरवर अन्य महिला पदाधिकाऱ्यांचा फोटो लावून त्यांचा चेहरा झाकण्यात आला आहे. गेले कित्येक वर्ष शिवसेना ठाक उद्धव ठाकरे पक्षात काम करणारे तळागाळातील निष्ठावंतांची गळती लागलेली आहे. पक्ष आता नामशेष होण्याच्या मार्गावर असल्याची माहिती चर्चा सुरू झाली आहे. आता शाकेरा जमादार यांचे पुनर्वसन शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष कशा पद्धतीनं करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
काय नाही, मी हाय असं एकनिष्ठ शिवसेनेत राहणार आहे. उद्धव साहेबच्या संग मी आहे. हे माझं
तुम्ही अन्य पक्षामध्ये जाणार होता का किंवा अ, आता जे व- वरिष्ठ नेते आले ते कशा संदर्भात तुम्हाला अ, इथं भेटायला घरी आले?
आणि माझं जरा डोकं हे झाल्यावर झालं तर म्हणून मी गेलं, तर आता माझा निर्णय मी बदलले. मी शिवसेना सोडून मी तिथे जाणार
शिव
बर बऱ्याच वेळा अ, तुमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की तुमच्यावर अन्याय होतोय,
नाही.
तुम्ही नाराज वगैरे काही नाही?
नाही नाही नाही, काही नाही.
इतक्या वर्ष तुमच्यावर शिवसेनेचा अन्याय झाला असं तुम्ही दहा वेळा आम्हाला बोलून दाखवलाय. खरोखर यापुढे अन्याय तो दूर होणार का?
होणार की आता आता सगळं होणार बरोबर.
आता काय सांगितले तुम्हाला आल्यानंतर?
काय?
काय नाही, आम्ही तुमच्या संग आहे, मी त्यांच्या संग आहे.
दबाव टाकला का काय बोलले?
ठीक.
उद्धव साहेब संग मी आहे.
ठीक.
हाय या पक्षात मी.
Bureau report, S B N Marathi, Miraj.